नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव मी बदललं आहे. तर यूट्यूब चॅनलचं नाव असा Malvani Rohan 33. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं मनापासून या चॅनलवर स्वागत असा. तर मंडळी, मी आज मालवणी पद्धतीने chili chicken बनवतलं असे. तर मंडळी, जास्त उशीर न करता chili chicken बनवूक जाऊया. आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मंडळी, चला मालवणी पद्धतीने chili chicken बनवूक जाऊया. Let's go. तर मंडळी, हयसर अर्धा किलो चिकन घेतलेला, तेका हळद, मीठ, लाल तिखट घालून तसंच दही लावून अर्धा तास ठेवून भाजून काढले व्यवस्थित. हयसर कुरकुरीत व्यवस्थित क्रिस्पी भाजलेले असत, बोनलेस चिकनासारखे. बघा, मस्तपैकी कलर इलो तेका. कलर म्हणजे पीठ गावता या कोबी मंचुरियनचा, ता घातला आणि कलर काढलो. आता पुढची प्रोसेस दाखवूया, चला. चिकनचे पीस कुरकुरीत भाजून झाल्यानंतर त्याच कढईत तेल घेतला, गॅस पेटवलो, बारीक चॉप केलेली लसूण आला घेतला अंदाजानुसार आणि त्या तेलात टाकला. लसूण आणि आला बारीक करून टाकल्यानंतर एक मस्तपैकी वास सुटलेलो. आता एकदा परतून घ्यायचा मस्तपैकी लालसर जायसर व्यवस्थित परतून घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा, खाली अजिबात लागता कामा नये. त्याच्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे चिरायचे, मोठे ठेवायचे ते पण, आणि ते टाकले. बघा कांदे बघा कसे चिरलेले आहेत ते, बारीकही नाही चिरूक असं, ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे. आला लसूण कांदो व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच्यात भाजलेले कुरकुरीत चिकनचे मगाशचे फोडी टाकू आहे आणि ते पण ढवळून घ्यायचे व्यवस्थित. बघा, व्यवस्थित ढवळून घेऊ आहे. ते ढवळून झाल्यानंतर रेड चिली सॉस, तुमका जास्त तिखट होया असत तर तिखट, नंतर ग्रीन चिली सॉस मिरचेचो, नंतर soya sauce, black soya sauce टाकायचो आणि परत एकदा ढवळून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. बघा कलर इलो, पाणी पण सुटला मस्तपैकी. तर आमची chili chicken झालेली असा. तुमका रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.